नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला नांदेड जिल्हा पोलीस परीक्षा दोन हजार बावीस तेवीसचा सी सेट मधले जे प्रश्न क्रमांक आले होते एकवीस पासून गणिताचे, ते प्रश्न आपण कशा प्रकारे सोडवता येतात ते बघणार आहोत. तर आपल्याला एकविसव्या क्रमांकाला असा प्रश्न आलेला होता, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस चा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वाय ची किंमत किती, अशा प्रकारचा प्रश्न विचारला होता. तर इथं एक्स ची किंमत किती दिलेली आहे, तर एक दिलेली आहे. एक्स ची किंमत एक दिलेली आहे आणि वाय ची किंमत काढायची आहे. जर एक्स ची किंमत दिलेली असेल तर समीकरणामध्ये टाकून द्या ती. इथं आपल्याला दिलेलं आहे चार एक्स ची किंमत एक अधिक पाच वाय बरोबर एकोणवीस, म्हणजे हे चार इकडे पक्षांतर झाल्याच्या नंतर इथं होतील पाच वाय बरोबर एकोणवीस वजा चार, पाच वाय बरोबर पंधरा. आपल्याला किंमत वाय ची काढायची होती, मग वाय बरोबर पंधरा छेदस्थानी पाच आणि वाय बरोबर किती, तर तीन, वाय बरोबर तीन हे आपलं उत्तर होतं. त्यानंतर आपल्याला बावीसव्या क्रमांकाचा प्रश्न आलेला होता, वजा दहा वजा सहा वजा दोन दोन ही क्रमिका आहे, तर डी म्हणजे सामान्य फरक सांगायचा होता. आता इथं बघितलं आपण तर वजा दहा आणि वजा सहा हे चार न मोठे आहेत, परत वजा सहा वजा दोन हे चार न मोठे आहेत आणि वजा दोन आणि दोन हे कसे आहेत, चार न मोठे आहेत. जर मोठे असतील तर येणारं उत्तर धन असतं आणि लहान असतील तर येणारं उत्तर ऋण असतं. इथं कसे आहेत, चार न मोठे आहेत, म्हणजे याचा अर्थ डी काय, तर डी चार, डी काय तर डी चार आहे, म्हणजे सामान्य फरक किती आहे याचा, तर चार आहे, कसा धन चार. त्यानंतर जिचे पहिले पद वजा दोन आहे आणि सामान्य फरकही वजा दोन आहे, तर अशा अंकगणिती श्रेणीतील पहिली चार पदं सांगायला सांगितले होते, पहिले चार पद. आता पहिलं पद कोण दिलेलं आहे, तर वजा दोन दिलेलं आहे, पहिलं पद वजा दोन. आणि आपला सामान्य फरक कसा दिलेला आहे, तर वजा दोन, म्हणजे येणारी क्रमिका जी आहे ही उतरती असणार आहे. कशी असणार आहे, उतरती. मग इथं वजा दोनच्या नंतर दोन न कमी होणारी संख्या वजा चार, त्यानंतर वजा सहा, त्यानंतर वजा आठ, त्यानंतर वजा दहा येत होते, परंतु आपल्याला पाहिजेत किती पद, तर चारच पद पाहिजेत. म्हणून आपलं जे उत्तर असणार आहे ते असणार आहे वजा दोन, वजा चार, वजा सहा आणि वजा आठ. पहा प्रश्न क्रमांक चोवीस, एका म्युच्युअल फंडाचे एका युनिटचे नकद मूल्य दहा पॉईंट पासष्ट रुपये असेल तर पाचशे युनिटचे खरे पाचशे युनिट खरेदीसाठी लागणारे रक्कम किती रुपये असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. आता एका युनिटचे नकद मूल्य किती दिलेलं आहे, तर आपल्याला दिलेलं आहे दहा पॉईंट पासष्ट रुपये, दहा पॉईंट पासष्ट रुपये. आणि विचारलेलं काय, तर पाचशे युनिटच्या खरेदीसाठी लागणारी जी रक्कम आहे ती किती आहे. तर या ठिकाणी काय करायचं असतं, दहा पॉईंट पासष्ट गुणिला पाचशे याचा करायचा असता गुणाकार. याचा गुणाकार केल्याच्या नंतर जी रक्कम मिळणार आहे ती रक्कम म्हणजे आपला एकूण उत्तर. तर या ठिकाणी हे दोन शून्य आणि हे दोन स्थानांतरचा पॉईंट उलटा, म्हणजे काय आलं एक हजार पासष्ट गुणिले पाच, मग इथं पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच सहा तीस आणि दोन बत्तीस, हातचे आले तीन, इथं तीन जशास तसे पाच एक पाच. आपलं उत्तर काय आलं तर त्रेपन्न पंचवीस म्हणजे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक पंचवीस दिलेला आहे. पंचवीस काय दिलेला आहे? दर्शनी किंमत शंभर रुपये असलेल्या शेअरचा बाजारभाव पंच्याहत्तर रुपये असेल तर खालीलपैकी कोणते वाक्य योग्य आहे? आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे? दर्शनी किंमत किती आहे तर शंभर रुपये. दर्शनी किंमत किती आहे? शंभर रुपये. दर्शनी किंमत शंभर आणि बाजारभाव किती आहे तर पंच्याहत्तर रुपये. दर्शनी किमतीपेक्षा बाजारभाव कसा आहे तर कमी आहे. आता बाजारभाव जर कमी असेल तर या ठिकाणी तीन संकल्पना असतात, एक अधिमूल्य, एक अवमूल्य आणि एक सममूल्य. म्हणजे जर आपल्याला बाजारभाव कमी दिलेला असेल तर अवमूल्य असतं, बाजारभाव जास्त दिलेला असेल तर अधिमूल्य असतं आणि बाजारभाव जर सारखाच असायला आहे तर सममूल्य असतं. या ठिकाणी काय केलेलं आहे? बाजारभाव कमी झालेला आहे. कमी झालेला असेल तर काय? अवमूल्य. काय तर अवमूल्य, अवमूल्यावर आहे. त्यानंतर आपल्याला विचारलेला प्रश्न सव्वीसव्या क्रमांकाचा, खालीलपैकी कोणती संभाव्यता असणार नाही? आता तिथे आपल्याला चार ऑप्शन दिलेले होते, परंतु लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट लक्षात अशी आहे की संभाव्यता ही नेहमी शून्य ते एकच्या दरम्यान असते, शून्य ते एकच्या दरम्यान असते. संभाव्यता कधी शून्यापेक्षा लहान व एक पेक्षा मोठी असू शकत नाही. आणि या ठिकाणी आपल्याला दिलेले जे उत्तर होतं त्याच्यामधलं दीड एक पॉईंट पाच हे आपलं चुकीचं उत्तर होतं, म्हणजे यापैकी ही संभाव्यता असू शकत नाही, बाकीच्या सर्व संभाव्यता असणार आहेत. बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस, रेख ए बी हा वाय अक्षाला समांतर असून ए बिंदूचे निर्देशक एक कॉमा तीन आहे, बी बिंदूचे निर्देशक असू शकते. आता कोणत्या अक्षाला सांगितलेलं आहे तर वाय अक्षाला. आपण ज्यावेळेस आलेख काढत असतो त्यावेळेस आलेखात हा जो आडवा असतो हा एक्स अक्ष असतो, उभा जो असतो तो वाय अक्ष असतो. आडवा जो असतो तो एक्स अक्ष, उभा जो असतो तो वाय अक्ष. कोण्या अक्षाला समांतर आहे म्हणते तर वाय अक्षाला समांतर आहे. वाय अक्षाला समांतर असेल तर ती रेषा अशा प्रकारची असणार आहे. आता अशा प्रकारची असणार आहे तर आपल्याला सांगितलेलं आहे बाबा पहिला निर्देशक जो असतो एक्सचा असतो, हा एक आहे समजायचा, आणि हा तीन इथं कुठेतरी असणार आहे, अशा प्रकारचा इथं तीन असणार आहे. मग आता ही रेषा अशी जर असेल तर एक्सचा निर्देशक एकच असणार आहे आणि वायचा निर्देशक इकडे जे वाय डॅश असतं या वाय डॅश वर जे निर्देशक असतात ते ऋण असतात आणि ती रेषा तर सरळ येणार आहे. सरळ येण्याच्या नंतर आपल्या ऑप्शन मध्ये जे दिलेलं आहे तर आहे एक कॉमा वजा तीन आणि हे आपलं खरं उत्तर असणार आहे, एक कॉमा वजा तीन हे आपलं बरोबर उत्तर. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सत्तेचाळीस वजा दहा या वजाबाकीचे उत्तर रोमन चिन्हात कसे लिहाल? आता आपण पाहिलं की सत्तेचाळीस मधून दहा गेले, सत्तेचाळीस मधून जर दहा वजा केले आपण तर आपलं उत्तर येतं सदतीस. आपलं उत्तर किती येतं? सदतीस. आता सदतीस आपल्याला काय करायचंय? रोमन चिन्हामध्ये लिहायचंय. आता रोमन चिन्हामध्ये जर सदतीस लिहायचे असतील तर सदतीस कसे असतात? सदतीस असतात तीस प्लस सात, तीस प्लस सात. रोमन चिन्हामध्ये तीस कसे लिहितात? तर रोमन चिन्हात तीस लिहित असतात यक्स यक्स आणि यक्स. आणि सात कसे लिहित असतात? तर व्ही आणि इथं डबल I, म्हणजे अशा प्रकारची जे चिन्ह आहेत त्या चिन्हाला सदतीस असं म्हणतात. म्हणजे X X X V I I हे आहे आपलं योग्य उत्तर. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस सॉरी एकोणतीस, प्रश्न क्रमांक एकोणतीस एकोणतीस मध्ये विचारलेलं पुढील पैकी चुकीची जोडी कोणती? पुढील पैकी चुकीची जोडी कोणती? आपल्याला काही संख्या दिलेल्या होत्या आणि काही रोमन चिन्ह दिलेली होते, त्याच्यामधली चुकीची जोडी सांगायची होती. तर चार रोमन चिन्हामध्ये असेच लिहित असतात म्हणून ही योग्य आहे. त्यानंतर सहा रोमन चिन्हामध्ये असेच लिहित असतात म्हणून ही सुद्धा योग्य आहे. आणि पंचवीस रोमन चिन्हामध्ये असेच लिहित असतात यक्स यक्स आणि व्ही असेच लिहित असतात म्हणून ही योग्य आहे. मग राहिली कोणती? तर क ही जी होती पंधरा, पंधरा रोमन चिन्हामध्ये अशा प्रकारे लिहित असतात आणि इथं कसे दिलेले आहेत तर ट्रिपल व्ही दिलेले आहे, व्ही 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 हे आपलं चुकीचं उत्तर होतं. बघा प्रश्न क्रमांक तीस आपल्याला विचारत होता की हे यक्स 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 I आणि यक्स हे रोमन चिन्हामध्ये दिलेली संख्या आहे, प्लस ही रोमन चिन्हामध्ये दिलेली संख्या आहे आणि याचं उत्तर किती येतं असं आपल्याला विचारलेलं आहे. याला रोमन चिन्हामध्ये एकोणचाळीस म्हणतात. आता एकोणचाळीस अधिक हे रोमन चिन्हामध्ये आठ आहेत, एकोणचाळीस आणि आठ आपण जर बघितलं की एकोणचाळीस अधिक आठ बरोबर तर याचं उत्तर येतं सत्तेचाळीस. आणि आपल्याला विचारलेलं होतं की ते आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये कसे येतात, तर आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये त्याचं उत्तर सत्तेचाळीस आहे, याचं उत्तर असणार आहे सत्तेचाळीस. हे एकोणचाळीस येतं आणि हे आठ येतं, एकोणचाळीस अधिक आठ म्हणजे सत्तेचाळीस. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकतीस आपल्याला विचारत होता की सात अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसे लिहितात? किती? सात अंकी, कोणती सर्वात मोठी आणि कोणती सम? सात अंकी सर्वात मोठी संख्या आपण लिहितो नऊ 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 आणि नऊ. हे नऊ सात वेळा म्हणजे सर्वात मोठी सात अंकी संख्या. परंतु एकक स्थानी नऊ असल्याच्या ही कोणती आहे तर विषम आहे. मग हिच्यापेक्षा एकान लहान असणारी संख्या कोणती असणार आहे? सम. आणि ती कोणती असणार आहे तर ती असणार आहे नऊ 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 आणि आठ. तर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न होता प्रश्न क्रमांक बत्तीस, गुरुस्मृती विद्यालयात सव्वा दोन हजार विद्यार्थी शिकत आहेत, ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? किती सांगितलेलं आहे? सव्वा दोन हजार. आता सव्वा दोन हजार म्हणजे काय तर दोन हजार प्लस हजाराचा सव्वा. आता हजाराचा सव्वा म्हणजे किती? तर दोनशे पंचवीस. किती? दोनशे पंचवीस. मग आपलं उत्तर काय असणार आहे? दोन हजार प्लस दोनशे पंचवीस म्हणजे किती हो? तर बावीसशे पंचवीस हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. किती? बावीसशे पंचवीस हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. बघा प्रश्न क्रमांक तेहतीस, पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या पुढीलपैकी कोणती असं आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या? पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस. आता याच्या नंतरची क्रमिक संख्या आपल्याला विचारलेली आहे. आता पस्तीसच्या नंतर कोण येतं हो? तर छत्तीस. पस्तीसच्या नंतर कोण येणार? छत्तीस. आता आपल्याला विचारलेलं कोणती संख्या आहे? तर पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार. पंच्याहत्तर लक्ष. आता आपल्याला माहित आहे एका लक्षामध्ये टोटल संख्या असतात आता सहा आणि पंच्याहत्तर लक्ष म्हणल्याच्या नंतर संख्या होतील सात. मग सात अंकी संख्या ज्याच्यामध्ये शेवटी छत्तीस असतील अशी, तर आपण लिहू शकतो पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे छत्तीस ही संख्या असणार आहे आपलं उत्तर. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौतीस आपल्याला विचारलेला आहे, पाच गुणिला एक अधिक आठ गुणिला हजार अधिक सात गुणिला दहा अधिक सहा गुणिला शंभर बरोबर किती? आता याचं उत्तर काढा, याचं उत्तर पाच, याचं उत्तर काढा, याचं उत्तर आठ हजार, याचं उत्तर काढा, याचं उत्तर सत्तर आणि याचं उत्तर काढा, याचं उत्तर सहाशे. आपल्याला विचारलेलं आहे बॉय पाच अधिक आठ हजार अधिक सत्तर अधिक सहाशे. आठ हजार आणि सहाशे हे झाले आठ हजार सहाशे, हे सत्तर, आठ हजार सहाशे सत्तर आणि हे पाच, आठ हजार सहाशे पंच्याहत्तर. आपलं उत्तर असणार आहे आठ हजार सहाशे पंच्याहत्तर म्हणजे शहाऐंशी पंच्याहत्तर हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पस्तीस मध्ये आपल्याला विचारलेला आहे दहा ए अधिक बी ही दोन अंकी संख्या चौऱ्याऐंशी आहे. कोणती आहे म्हणते? तर चौऱ्याऐंशी आहे. कोणती? तर चौऱ्याऐंशी आहे. जर बी ची किंमत चार असेल, आता बी ची किंमत आपल्याला सांगितलेली आहे ही किती आहे तर चार आहे, तर ए ची किंमत किती? ए ची किंमत आपल्याला विचारलेली आहे. मला सांगा ए सोबत काय आहे? तर ए सोबत दहा आहे तर, आणि ही कोणती संख्या आहे तर चौऱ्याऐंशी. आता चौऱ्याऐंशी होण्यासाठी काय करावं लागतील? ऐंशी अधिक चार करावं लागतील. मग ए काय तर इथं आपल्याला दहा दिलेलं आहे, तर मग दहाला कोण्या संख्येने गुणलं म्हणजे ऐंशी होतात, तर दहाला आठ न गुणलं म्हणजे ऐंशी होतात. म्हणजे याचा अर्थ ए ची किंमत किती असणार आहे? तर ए ची किंमत आठ असणार आहे. ए बरोबर किती असणार आहे? आठ असणार आहे. बघा प्रश्न क्रमांक छत्तीस आपल्याला विचारलेला आहे, एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यातील चौदाच्या पटीत येणाऱ्या संख्या किती आहेत? किती? एक पासून ते शंभर पर्यंत. आणि कोणत्या म्हणते? चौदाच्या पटीत. आता चौदाच्या पटीत येणाऱ्या एक ते शंभर मधल्या संख्या कोणत्या असतात? तर चौदाच्या पाड्यात येणाऱ्या संख्या. तर चौदाचा पाडा शंभरच्या अगोदर तर अठ्ठ्याण्णव, चौदा साती अठ्ठ्याण्णव, चौदा साती अठ्ठ्याण्णव. तर हे अठ्ठ्याण्णव कोणत्या स्थळी येतात? तर सातव्या स्थळी येतात. म्हणजे टोटल संख्या किती येणार आहे? तर सात येणार आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदतीस. आपल्याला सांगितलेला आहे तीन शून्य पाच सात नऊ एक यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून सहा अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा. कोणती? तर सर्वात मोठी. आता मोठी संख्या तयार करताना कधीही काय करत असतात, दिलेले जे अंक असतात हे उतरत्या क्रमाने लिहित असतात. मग सगळ्यात मोठा अंक कोणता आहे तर नऊ, त्यानंतर कोण आहे तर सात, त्यानंतर कोण आहे तर पाच, त्यानंतर कोण आहे त्यानंतर आहे तीन, त्यानंतर कोण येणार एक आणि त्यानंतर कोण येणार शून्य. परंतु आपल्याला पाहिजेत कशी तर विषम संख्या. ही कोणती झाली तर ही सम झाली. मग विषम करायची आहे तर विषम करताना फक्त हा शून्य अगोदर घ्या आणि एक नंतर घ्या, तर आपलं उत्तर असणार आहे नऊ सात पाच तीन शून्य एक. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक अडतीस आपल्याला विचारलेला आहे, एक अंगठी, एक बांगडी व एक चेन याचे एकूण वजन किती आहे तर एक्केचाळीस पॉईंट आठ ग्राम, एक्केचाळीस पॉईंट शून्य आठ ग्राम आहे. तर बांगडी व चैनीचे एकत्रित वजन दिलेले आपल्याला बत्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस ग्राम असल्यास अंगठीचे वजन किती? आता या दोघ तीन वस्तू दिलेल्या आहेत, या तीन वस्तूचं वजन किती दिलेलं आहे आपल्याला एक्केचाळीस पॉईंट झिरो आठ ग्राम आणि त्याच्यातून या दोन वस्तूचं कोण्या कोण्या बांगडीचं आणि चैनीचं याचं वजन किती दिलेलं आहे बत्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस ग्राम दिलेलं आहे, बत्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस ग्राम दिलेलं आहे. तर अंगठीचं वजन विचारलेलं आहे, काहीच नाही, एक्केचाळीस पॉईंट झिरो आठ मायनस किती सांगितलं होतं बत्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस, याची वजाबाकी करायची. आता याची वजाबाकी केल्याच्या नंतर या आठ मधून हे आठ गेले तर शून्य राहिले, त्याच्यानंतर या शून्य मधून चार गेले तर शून्य मधून चार जात नाही, इथं इथं घेतला तर दहा मधून चार गेल्याच्या नंतर सहा, आता हे झाले चाळीस आणि हे झाले बत्तीस, चाळीस मधून बत्तीस गेल्याच्या नंतर उत्तर किती राहतं तर आठ आणि एका दोन स्थानांतर पॉईंट आठ पॉईंट छत्तीस ग्राम हे आपलं उत्तर असायला पाहिजे होतं. आठ पॉईंट छत्तीस ग्राम हे आपलं उत्तर असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, यक्स ही विषम संख्या आहे, तिच्या लगतची पुढची विषम संख्या कोणती असेल? तर यक्स ही कोणती संख्या आहे म्हणते तर विषम आहे, तिच्या पुढची लगतची विषम संख्या. आता विषम संख्येमध्ये दोनचा फरक असतो. आता यक्स यक्स नंतर पुढची म्हणल्याच्या नंतर प्लस आणि किती तर विषम संख्येमध्ये दोनचा फरक असतो, यक्स अधिक दोन हे आपलं उत्तर असणार आहे, यक्स अधिक दोन ती पुढची विषम संख्या झाली यक्सच्या. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चाळीस, आपल्याला विचारलेला आहे की हजार रुपयाची वस्तू तीस टक्के नफा घेऊन विकली तर त्याला किती रुपये नफा झाला? किती रुपयाची वस्तू आहे तर हजार रुपयाची, किती रुपयाची आहे हजार रुपयाची, किती टक्के म्हणते तीस टक्के नफा, तीस टक्के नफा घेऊन जर विकली तर त्याला किती रुपये नफा झाला असं विचारलं. आता कोणत्याही वस्तूची खरेदी किंमत किती असते तर शंभर टक्के असते आणि ती किती दिलेली आपल्याला हजार रुपये. विचारलेलं काय तर तीस टक्के नफा म्हणजे किती. आता काय संबंध दिसतो तर हे याच्या दहा पट आहे, तर याच्या दहा पट तीनशे. तर त्या व्यक्तीला तीनशे रुपये नफा होईल. त्यानंतर आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुरुवात होते ती बुद्धिमत्तेच्या प्रश्नाला आणि सत्तेचाळीस जे आहे ते गणित बुद्धिमत्तेत सुद्धा बसतं आणि गणितात सुद्धा बसतं. तर तो प्रश्न असा होता, आजोबा व नातू यांच्या वयात पन्नास वर्षे इतका फरक आहे, त्यांचे एकूण वय चौऱ्याहत्तर वर्षे असेल तर पाच वर्षापूर्वी आजोबाचे वय किती? पाच वर्षापूर्वी आजोबाचे वय किती? आता या दोघांच्या वयामध्ये कितीचा फरक दिलेला आहे? पन्नास वर्षाचा. या दोघांचं एकूण वय किती दिलेलं आहे? चौऱ्याहत्तर वर्ष. आणि आपल्याला विचारलं काय, आजोबाचं पाच वर्षापूर्वीचं वय. काय करा, पहिले चौऱ्याहत्तर मधून पन्नास काढून टाका, चौऱ्याहत्तर मायनस पन्नास हे उत्तर येतं चोवीस. आता आलेले जे उत्तर असतं या उत्तराला दोन न भाग द्या, कारण हे दोघ जण आहेत म्हणून. आता एकाचं वय बारा आणि एकाचं वय बारा, पण शक्य आहे का? नाही. तर आपल्याला सांगितलं बा आजोबाचं वय पन्नास वर्षांनी जास्त आहे, तर एकामध्ये पन्नास ऍड करा, पन्नास जर ऍड केले तर उत्तर येतं बासष्ट. म्हणजे आपल्याला माहित झालं आजोबाचं वय बासष्ट आहे आणि मुलाचं वय बारा आहे. आपल्याला विचारलं काय, तर आजोबाचे पाच वर्षापूर्वीच वय, याच्यातून पाच कमी करा, याच्यातून जर पाच कमी केले तर बासष्ट मधून पाच कमी झाल्याच्या नंतर उत्तर येतं सत्तावन्न वर्ष. तर आजोबाचं वय असणार आहे सत्तावन्न वर्ष. पाच वर्षापूर्वी आजोबाचे वय किती होते? सत्तावन्न वर्ष. अशा प्रकारचा आपला नांदेड जिल्हा पोलीस परीक्षा दोन हजार बावीस तेवीस चा सी सेट मधले हे टोटल वीस ते एकवीस गणिताचे क्वेश्चन इतक्या सोप्या पद्धतीने दिले होते. आणि असेच गणित सोडून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.